नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांना मी लगातार सांगत असते की आपण पाच एलिमेंटनी जन्माला येतो. मग याच पाच एलिमेंटमधला एक तत्व असतो जल. काही जण असतात ना की जल तत्वामध्ये येतात, जन्माला येतात. मग आता जलतत्व म्हटलं तर हे लोक कसे राहतात? खूप जास्त इमोशनली राहतात. त्यांना जर कोणी काही लगेच बोललं तर त्यांचं मन छोटं होतं, त्यांचे नाते टिकत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे? जेव्हाही तुम्ही तीर्थक्षेत्री जाता या कुठे फिरायला, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा समुद्र आहे गणपतीपुळेला. आणि असं म्हणा तुम्ही की या पाण्याला बघितल्यानंतरच आपल्याला असं वाटतं की आपण टेन्शन फ्री आहे. तर मग आज मी जलतत्वाबद्दल बोलणार आहे आणि जलतत्व आपला बॅलन्स कसा करायचा. जसं तुमचे नाते टिकत नाही, तुमचं कोणी ऐकत नाहीये, तुम्ही लगातार नाराज राहता, तुमचं मन मेडिटेशनमध्ये लागत नाहीये. जर तुम्ही जिथे पण पाणी असेल, नदी असेल, तलाव असेल, तुम्ही कुठेही जात असेल, वॉटेवर कुठेही, अशा ठिकाणी तुम्हाला पाण्यामध्ये दहा मिनिटं बसायचं आहे आणि एकदम बॉडी रिलॅक्स सोडायची आहे. त्यानंतर ते मेडिटेशनचं काम करतं. होत असेल तुम्ही ओम नमः शिवायची चॅन्टिंग सुद्धा अशा ठिकाणी शांततेत बसून दहा मिनिटं करू शकता. कारण त्यांनी काय होईल, तुमचा जलतत्व बॅलन्स होईल. आणि जेव्हाही तुम्ही बाहेरगावी जाता, तुम्हाला असं वाटतं ना की काय नेहमी नेहमी तेच तेच, मग आपण कशासाठी जातो तीर्थक्षेत्री? एनर्जी घेण्यासाठी. जसं आता मी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आलेली आहे, तर मी काय घेतलेलं आहे इथे? एनर्जी घेतली आहे. गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, मग तसंच जलतत्व आहे. तुम्ही जेव्हाही कुठे जात असेल अशा ठिकाणी मेडिटेशन करा. तुमच्या पायाच्या थ्रू तुमची निगेटिव्हिटी पाण्यामध्ये जात असते आणि पाणी निगेटिव्हिटी आपली घेतो पण आपल्याला पॉझिटिव्हिटी देतो. हे सुंदर समुद्र बघून किती छान वाटतं ना. मग तसंच जर तुम्हाला गढूळ पाणी असेल, खराब असेल, त्या पाण्याने येतं का फिलिंग चांगली? नाही. मग अशा वेळेस जलतत्व जर बॅलन्स नसेल, अशा जागी जाऊन तुम्ही तुमच्या बॉडीमधली निगेटिव्हिटी दूर करा आणि तुमचा जलतत्व मेंटेन करा. कारण जसं जमेल तसं मी पाचही एलिमेंटबद्दल व्हिडिओ बनवणार आहे. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.